मिरज बसस्थानक आवारातील पार्सल ऑफिसजवळ दोन तारखेला एका वृद्धाचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आला. नारायण लक्ष्मण बडोदे, वयवर्ष साठ, राहणार रायबाग असं त्यांचं नाव आहे. बसस्थानक आवारातील पार्सल कार्यालयाजवळ मृत अवस्थेत आढळून आले होते. त्यावेळी त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. हा मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दिल्यानंतर त्यामध्ये धारदार शस्त्राने वार केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी हा खुनाच्या अनुषंगाने तपास केला. मिरज बसस्थानक रेल्वे स्टेशन आवारातील सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले असता त्यामध्ये आरोपी संभाजी चंदर नाईक, वय वर्ष चाळीस, राहणार जानराववाडी हा त्या मृत इसमाला मारहाण करताना आढळून आला. त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधाराने आरोपी संभाजी चंदर नाईक याला ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने हा खून केली असल्याची कबुली दिली. तर संभाजी नाईक यावर आधी या देखील दोन खुनाच्या प्रयत्नाचे गुन्हे मिरज शहर आणि ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये आहेत. तर या आरोपीला पकडून गुन्ह्याचा तपास उघडकीस आणल्याने महात्मा गांधी पोलिसांचं कौतुक होत आहे.
दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी एस टी स्टँड मिरज येथे प्रवासी इसमनामे नारायण लक्ष्मण बडोदे, राहणार हब हुबरवाडी रायबाग हे संशयास्पद स्थितीत मयत मिळून आलेले मिळून आले. त्यांना इन्क्वेस्ट पंचनामा करून पोस्टमार्टमकरिता सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. सदर मयत हे पोस्टमार्टमनंतर धारदार शस्त्राने त्यांचा खून झाल्याचे निदर्शनास आले. सदर अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर मॅडम, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनील प्रणील गिल्डा सर मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू करण्यात आला. पोलीस ठाण्याकडील डिटेक्शन टीमने पोलीस ठाणे हद्दीतील सर्व C S T stand, railway station व अन्य परिसरातील C C T V footage पाहणी केली. एस टी स्टँड येथील सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी नामे संभाजी चंदर नाईक, वय वर्ष चाळीस, राहणार जानराववाडी, तालुका मिरज हा सदर म मय मृत इसमास मार मार मारहाण करताना दिसून आला. त्या अनुषंगाने त्याचे अन्य सी सी टी व्हीच्या ठिकाणी पाहणी केली व सदर आरोपी निष्पन्न करण्यात आला. तो निष्पन्न झाल्यानंतर त्याला काल रोजी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास त्यास अटक करण्यात आली असून आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस ठाणेकडील पोलीस गुन्हे प्रकटीकरण पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी अत्यंत कसोशीने तपास केलेला आहे. मै मृत इस इसमास सदर आरोपीने धारदार शस्त्राने ओटीपोटात वार करून त्यास ठार मारलेले आहे, निदर्शनास आले आहे. सदर आरोपीकडे अधिक चौकशी तपास केला असता सदर आरोपीने तो S T stand parcel office शेजारी असलेल्या जागेवर ब उभा असताना सदर मृत व्यक्ती तिथे आल्यानंतर तो त्याच्या जागेवर बसतोय की काय आणि ते जागा.